सोलापूरमधील asharani bhosale आत्महत्या प्रकरणातली ही महत्त्वाची बातमी आहे. प्रथमदर्शनी ती हत्या नसून आत्महत्याच आहे असं पोलिसांनी माहिती दिलेली आहे. सासरच्या छळाला कंटाळून आशाराणीनं आत्महत्या केली अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
पती, तिचं सासू आणि तिचे सासरे यांच्याकडून तिला वारंवार माहेरवरून पैशाची मागणी कर केली जात होती आणि त्या अनुषंगाने तिला मारहाण केली जात होती. या कारणावरून तिने हँगिंग करून सुसाईड केलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याकडे हुंडाबळीची केस दाखल आहे. या गुन्ह्यातले तीनही आरोपी, तिचे पती, तिचे सासू आणि तिचे सासरे या तिघांना arrest करण्यात आले आहे. सकृत दर्शनी ती सुसाईड बाय हँगिंग आहे. आम्ही स्पॉट व्हिजिट केलेली आहे, फॉरेन्सिकची टीम पण कॉल केलेली आहे आणि पी एमसाठी बॉडी पण सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलेली आहे. या सगळ्याचा तपास झाल्यानंतर ना आपण कन्क्लुजनला येऊ शकतो.